आता मेडिकल व इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी दिल्ली, कोटा, कानपूर व लातूर येथे जाण्याची गरज नाही. आता डॉक्टर आणि इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव Bright Future I I T N Medical Academy Sangola येथे साकारण्यात आली आहे. अकरावी बारावी regular batches, I I T J E E, NEET तसेच आठवी, नववी, दहावी N C E R T, C B S E, state board foundation regular batches सुरू. वरील सर्व कोर्स दिल्ली, कोटा, राजस्थान, कानपूर, लातूर येथील तज्ज्ञ प्राध्यापक वर्गाकडून मार्गदर्शन. आमचा पत्ता: भाऊसाहेब लोखंडे हाईट्स, दुसरा मजला, वाडेगाव नाका, सांगोला. संपर्क त्र्याण्णव शून्य सात तीस एकोणचाळीस एकाहत्तर.
यवतमाळ जिल्ह्याच्या एका शेतकऱ्याला झाडानं करोडपती केल्याचं समोर आलंय. वडिलोपार्जित असलेल्या शेतामध्ये असलेल्या शंभर वर्ष जुन्या झाडामुळे हे सर्व घडून आलेलं आहे. रेल्वे प्रशासनाकडून मार्ग पाहणीसाठी करण्यात आलेल्या सर्वेमध्ये या झाडाचे मूल्य समजलं आणि कोर्टाच्या निर्णयानंतर शेतकरी कुटुंबाला एक कोटी रुपये मिळणार आहेत. यातील निम्मी रक्कम शेतकरी परिवाराला मिळालेली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तालुक्यातील खुर्शी येथील केशव शिंदे या शेतकऱ्याकडे सात एकर वडिलोपार्जित शेती आहे. शेतकरी केशव शिंदे यांनी पंजाब शिंदे यांच्या शेतातून वर्धा यवतमाळ पुसद रेल्वे रेल्वे मार्ग जातोय. या शेतात एक जुने झाड आहे. मात्र हे झाड नेमकं कशाचं आहे हे शिंदे परिवाराला माहीतच नव्हते. मात्र दोन हजार तेरा चौदामध्ये रेल्वेचा एक सर्वे झाला. त्यावेळी कर्नाटकातील काही लोक रेल्वे मार्ग पाहणीसाठी आले असता त्यांनी हे झाड रक्तचंदनाचं असून त्याचे मूल्य शेतकऱ्याला समजावून सांगितलं. दरम्यान रेल्वे मार्ग उभारणीसाठी रेल्वे प्रशासनाने भूसंपादन केले. मात्र या झाडाचे मूल्य देण्यास रेल्वेकडून टाळाटाळ करण्यात येत होती. त्यामुळे या परिवाराने झाडाचे खाजगीमधून मूल्यांकन काढले असता त्याचे मूल्य चार कोटी सत्त्याण्णव लाख रुपये इतके होते. मात्र रेल्वेने ते देण्यास टाळाटाळ केल्याने शिंदे परिवाराने नागपूर खंडपीठात याचिका दाखल केली. न्यायालयाने एका वर्षात निकालही दिला. न्यायालयाने या झाडाचे मूल्यांकनाच्या मोबदल्यात रेल्वे विभागाकडून एक कोटी रुपये देण्याचे आदेश देत रेल्वे विभागाकडून हे पैसे जमा करून घेतले. मात्र याचिकाकर्त्याचे वकील राऊत यांनी मूल्यांकनानंतर रक्तचंदनाच्या झाडाच्या मोबदल्याची किंमत पाच कोटी रुपयेपर्यंत होऊ शकते असा दावा केलेला आहे.